बहिर्जी घोरपडे छावणी सोडून गेल्याने राजाराम महाराजांना धक्का बसला होता. यावर राजाराम महाराजांनी संताजींना विचारले, तुम्हाला याबाबत माहिती होते का? त्यावर संताजी म्हटले, बहिर्जी नाराज होता हे माहीत होते महाराज, पण तो एवढे धाडस करेल हे माहीत नव्हते. पण महाराज, त्याच्यासारखे आणि माझ्यासारखे अनेक जण तसे नाराज आहेत, कारण हातात सापडलेला गनिम जुल्फिकार खान याला सोडून दिलेला बऱ्याच जणांना आवडलेला नाही. पण एकदम बंडाळी करण्यापर्यंत कुणाची मजल जाईल असं काही वाटलं नव्हतं. तेवढ्यात निळोपंत विचार करत म्हणाले, याचा अर्थ असा आहे महाराज की आणखी काही जण असाच विचार करत असतील. तसे असेल तर त्यांच्याशी बोलायलाच हवे. सर्वजण राजाराम महाराजांकडे पाहत होते. ते अद्याप बंडाळीच्या धक्क्यातून सावरलेले नव्हते. ते व्यथित स्वरात म्हणाले, आम्ही इथे आल्यापासून किती आनंदात होतो. जिंजीला आल्यापासूनची आमची पहिली मोहीम. तुम्ही सारे आमच्या सोबत आहात. विजय असा समोर दिसत असताना असे घडावे हे जरा अवचितच घडले. याचप्पा नाईक तर परकाच होता, पण बहिर्जी घोरपडे, बहिर्जी घोरपडे तर आपलाच होता. विश्वास बसत नाही. खरेच तुम्ही सारे ते दिवस आठवून पहा. दादासाहेबांचा नुकताच कार झाला होता. वेढ्यात अडकलेले रायगड आणि विशालगडासारखे दोन तीन किल्ले सोडून हाती काही राहिले नव्हते. मोठ्या उमेदीने इथे आलो तरी बऱ्याच जणांच्या मनी आमच्याबद्दल संशय होता. पण अशा वेळी तुम्हा सारख्यांच्या साथीने हे आबा महाराजांचे राज्य इथे आणि मराठदेशी उभे राहावे यासाठी सारे झटत राहिलो. आता जरा कुठे यश हाती येऊ लागले होते. त्याचा आनंद घ्यायच्या वेळी नेमके बंडाळीने डोकेवर काढले आहे. खरेच दुफळी, भाऊबंदकी, आपापसातले हेवे दावे यांचा आम्हा मराठ्यांना शापच आहे की काय असेच आता वाटू लागले आहे. महाराजांचे ते बोलणे संताजींच्या मनाला खूप लागले होते. ते ताडकन उभे राहत म्हणाले, महाराज आपण अधिक कष्टी होऊ नये. आम्ही पाहतो काय करायचे ते. चला पण येतो महाराज. असे बोलून संताजी तिथून बाहेर पडले. याचप्पाच्या जाण्याविषयी महाराजांना फार वाईट वाटले नव्हते, पण बहिर्जी घोरपडेंचे बंड त्यांच्या मनाला अतिशय लागले होते. आता अनेक आठवणीतून बहिर्जी त्यांच्या मनासमोर येऊ लागला होता, कारण संताजी सोबत त्याच्या प्रत्येक लढाईत सोबत आघाडीवर राहणारा, त्याच्या खांद्याला खांदा भिडून झुंजणारा बहिर्जी घोरपडे होता. बादशाच्या छावणीवर केलेल्या धाडसी हल्ल्याच्या वेळी जीवावर उदार होऊन गनिमाला भिडलेला बहिर्जी घोरपडेच होता. म्हणून त्याच्या त्याच पराक्रमासाठी राजाराम महाराजांनी त्याला हिंदूराव हा किताब दिला होता. त्यानंतर पन्हाळ्याहून जिंजीला येताना त्याने दिलेली साथ तर कधी न विसरण्याजोगी होती, कारण पाठीवर गनिम घेऊन राजाराम महाराजांसह तुंगभद्रा ओंडालायची होती. त्यावेळी राजाराम महाराज नदीच्या पाण्यात भिजू नयेत म्हणून त्यांना बलदंड बाहूंनी उचलून खांद्यावर घेऊन बहिर्जी घोरपडे दौड करत होता. त्यानंतर वेरूरला पोहोचेपर्यंत एकट्याने राजाराम महाराजांना साथ दिली होती. अशी त्याची कित्येक रूपे आता राजाराम महाराजांना आठवत होती. ते अंतकरणातून अगदी हलून गेले होते. असा आपला बहिर्जी बंड करून आपल्याला सोडून दूर गेलेला आहे, परका झाला आहे हे स्वीकारणे त्यांना अवघड जात होते. पण बहिर्जी घोरपडे गेला तो गेलाच. संताजींनाही त्याची समजूत घालून त्याला परत आणण्यासाठी सवड मिळाली नाही. वेढा जारी राहिला. पुढच्या पंधरवड्यातच त्रिचनापल्लीचा नायक जेरीस आला. त्याने तहाची बोलणी सुरू केली. त्याच्याकडून भरपूर खंडणी घेऊन मोहीम यशस्वीपणे पार पडली आणि तेथून राजाराम महाराज आपल्या चुलत बंधूच्या म्हणजे शहाजीराजांच्या भेटीस तंजावरला निघून गेलेत.